रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानातले आज आठवी ओवीचं आपण निरूपण पाहणार आहोत. खूप सुंदर आहे. तुम्ही जसा त्याचा अर्थ लक्षात घ्याल तसा त्याच्यातला गोडवा तुम्हाला वाढलेला दिसेल. आठवी ओवी आहे, आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकी इये दृष्टादृष्ट विजय होवा वेजी. त्याचा अर्थ असा, ग्रंथोपजीवी म्हणजे ग्रंथ हे ज्याचे जीवन आहे, ग्रंथ हे ज्याची उपजीविका आहे असे. दृष्टादृष्ट म्हणजे जे दृष्ट म्हणजे दिसणारे इहलोकीचे, अदृष्ट म्हणजे न दिसणारे परलोकीचे. आता पहिलं जे कडवत ज्याचा तुकडा आहे, आणि ग्रंथोपजीवी ये. आता आणि ग्रंथोपजीवी म्हणजे काय? ज्ञानेश्वर महाराज या एका शब्दामध्ये माणसाच्या जीवनाची जीवन पद्धती सांगतात. ग्रंथ हेच ज्यांचे जीवन आहे, जे ग्रंथाला प्रमाण मानून जगतात, ग्रंथामध्ये दिलेल्या सूचना पाळतात, ग्रंथामध्ये दिलेले नियम पाळतात, त्यांना ग्रंथोपजीवी असं म्हटलेलं आहे. आता काय आहे की आपण खूप नशिबानच भारतीय लोक की आपल्या पूर्वजांनी अमाप साहित्य निर्माण करून ठेवलेलं आहे अनादी काळापासून. प्रभू रामचंद्राचा जन्म 7000 वर्षापूर्वी झाला, त्याच्या आधीपासून वेद वगैरे पुराण आहे. ते किती जुनं आपली संस्कृती आहे पहा, की ज्या काळामध्ये परदेशामध्ये अक्षरंसुद्धा माहिती नव्हती कशी तयार करायची, त्यावेळेस आपल्याकडं वेदांची निर्मिती झालेली आहे, ग्रंथांची निर्मिती झालेली आहे. म्हणजे आपण इतर देशांच्या इतकं पुढं होती आपली संस्कृती की आपण सगळे. आज नासाने शोध लावला की अंतराळामध्ये विष्णूचं सारखं चित्र दिसतं. आपल्या ऋषीमुनी हजारो वर्षापूर्वी ते लिहून ठेवले की क्षीरसागरामध्ये विष्णू शेषमान झोपलेला आहे. सूर्य एका जागी स्थिर आहे, पृथ्वी फिरते. हे 200 वर्षापूर्वी शोध लावला, लोक त्याचा आनंद येतो, वा त्या काय संशोधन आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी किती 350 वर्षापूर्वी लिहिले, 700 वर्षापूर्वी.
की सूर्य एका जागी स्थिर आहे आणि तो फिरतो हे भ्रम आहे, पण त्याचं कौतुक आपल्याकडं होत नाही. लक्षात घ्या, आपल्याला परकीय लोकांच्या ज्ञानाचं कौतुक वाटतं. अहो, पूर्वी आपल्याकडे पुष्पक विमानाचं वर्णन आहे, उगाचच एका ते शास्त्रामध्ये आहे म्हणून तर आपल्याला वर्णन आलेलं आहे. जर पुष्पक विमान नसतं तर आपल्याला पुस्तकामध्ये ग्रंथामध्ये त्याचं वर्णन आलं नसतं, नाही का? भगवान विष्णू गरुडावर येतात. गरुड म्हणजे काय, तो प्राणी असं नाही, गरुड त्याच्या विमानाचं वाहनाचं नाव आहे, तर गरुडासारखा आकार असेल त्याला. जे भगवान विष्णू विमान पाळतं हे हजारो वर्षापूर्वी लिहून ठेवलेलं आहे. तर Dnyaneshwar mauli सांगतात की कोणते ग्रंथ प्रमाण मानावे हा तत्त्वज्ञानाचा वादाचा विषय आहे. काही लोक म्हणतात फक्त गीता ज्ञानेश्वरीमध्ये तत्त्वज्ञान आहे, काही म्हणतात असं नाही आहे, कोणी म्हणतं नाही नाही आमचे रामायणच खरं आहे, कोणी म्हणतं आता आपण काय घ्यायचं ते आहे. महाभारतातल्या भावांचे भांडणं घ्यायचे का पांडवांचं एकमेकातलं प्रेम घ्यायचं, थोरला भाऊ चुकला तरी बाकीचे भाऊ त्याची आज्ञा पाळतात ते घ्यायचं, किंवा युद्धानंतरसुद्धा शत्रुत्व विसरून ते ज्यांनी त्यांना वनवासात पाठवलं त्या काय तो धृतराष्ट्राचा सन्मान ठेवतात हे पाहायचं, काय पाहायचं हा विषय असा प्रत्येकाने त्याच्यातलं काय निवडायचं नाही का. काहींना चांगलं दिसतं, काहींना वाईट दिसतं, आपण चांगलंच फक्त निवडायचं. आता ग्रंथ कोणाला म्हणावं, कोणते चांगले ग्रंथ आहेत, त्याचं संस्कृत वचन एक प्रसिद्ध आहे की ग्रंथास्तत्वज्ञानम ग्रंथिच्छदनम कर्मणी समर्थानि सच्छास्त्र रत्नानी. म्हणजे जे अज्ञान छेदण्याचा म्हणजे अज्ञान दूर करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी ते समर्थ आहेत, अशाच ग्रंथ हे आपले ग्रंथांमधले रत्न आहेत. जे आपल्याला जे ज्ञान दूर अज्ञान दूर करतं, ज्ञान देतं, जीवन जगायला आपल्याला मदत करतं, ते खरे ग्रंथ असे आपण मानलं पाहिजे. <clears throat> आपण नशिबान असूनही आपण कपाळ करंटे का तर आपण ते वाचतच नाही. काय वाचायचं जुन्या इतिहासामध्ये सगळं खोटं. पण त्याच्यामध्ये जे उपदेश केलेले आहेत, भगवद्गीता ही फक्त हिंदूंचा धर्म आहे असं नाही, त्याच्यामध्ये माणसाची जीवनशैली दिली की त्यांनी कामक्रोधावर कसा विजय मिळावा, त्यांनी कर्म करत राहावं, त्यांनी फायद्याची अपेक्षा धरू नये, त्याला आपोआप परमेश्वर देत राहतो. आता ह्या गीता ग्रंथ परदेशामध्ये अभ्यासक्रमात घेतलेला आहे आणि आपल्याकडे जर अभ्यासक्रमात घेतले की आपले लगेच लोक ओरडायला तयार.
अरे हा ग्रंथ सगळ्यांसाठी आहे. कोणत्या धर्मातले जर चांगली तत्त्व असेल तर ती सगळ्यांनी शिकावी, त्याच्यामध्ये विरोध करायचं काय कारण आहे? Dnyaneshwar mauli म्हणतात, म्हणून जाणतया सवा गीताची एक सेवा, काय कराल आगवा शास्त्रावरी. तर गीतेमध्ये सगळं ज्ञान सामावलेलं आहे, तर इतर ग्रंथांचा अभ्यास करून करायचं काय? आपण सर्वांनी काय करायचं की गीता हाच ग्रंथ आपल्याला प्रमाण मानायचा. आता आपण नुसतं वाचला, तोंडपाठ केला म्हणजे आपलं जीवन बदललं का? नाही. तर त्याच्यातला जे तत्त्व दिले ते आपण पाळले पाहिजे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु करा. कर्म करत राहा, तुझ्या वाटेल जे कर्म आलं ते चांगलं कर, कोणी किती वाईट वागू दे काही, तुझ्या वाटेल जे कर्म आहे ते तू चांगलं कर, फलाची अपेक्षा करू. हे जे तत्त्व त्याच्यात दिलं ते आपल्या माणसाने आपल्या मनात धरायचं. अन्नेन सदृशनं दानम न भूतम न भविष्यति. अन्नासारखं दान नाही, मग आपण रोज अन्नदान केलं पाहिजे. सर्व धर्मं परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं तं सर्व पापेभ्यो मोक्ष इच्छामि मा शुचा. भगवान श्रीकृष्ण सांगतात, सर्व धर्माचं, धर्माचं म्हणजे काय, तुझ्या कर्तव्य त्याग कर, फक्त मला शरण, इतर देव वगैरे पूजत बसू नकोस, मला शरण आहे, मी तुझ्या सर्व दुःखाचं निवारण करतो. मग हे आपल्याला शिकवलेलं असताना आपण पळापळ का करतो? आपलं जीवन त्याच्यामुळे दुःखी पडतं. ज्ञानदेव महाराज सुद्धा एका याच्या सांगतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभव. ज्ञानेश्वरी खूप ग्रंथ श्रेष्ठ आहे, त्यातले एक ओवीचा जरी तुम्ही अनुभव घेऊन पहा. दुसरं जे तुकडा आहे आणि ग्रंथोपजीवे म्हणजे विशेष लोकी या. आता ज्ञानेश्वर महाराज आत्तापर्यंत तिन्ही लोकातल्या लोकांसाठी, सर्व प्राणीमात्रांसाठी मागणं मागतात, पण हे आठव्या कडव्यातलं मात्र मागणं जे आहे ते विशेष लोकी आहे, पृथ्वीवरच्या लोकांसाठी त्यांनी हे मागणं मागितलेलं आहे. का मागितलं आहे? तर इतर जे प्राणी, समुद्रातले जलचर प्राणी, पृथ्वीवरचे इतर पशुपक्षी हे ग्रंथ वाचत नाहीत. ग्रंथ हा विशेष अधिकार, विशेष आपल्याला जे भगवंताने अर्पण केलेलं आहे, म्हणून ते पृथ्वीवासियांसाठीच उपयोगाचं आहे, म्हणून ते विशेष लोकी असं म्हटलं जातं. ज्ञानेश्वरीमध्ये मनुष्य प्राण्यांच्या कल्याणाचे सगळे विचार आहेत, पण मनुष्य प्राण्याला आपल्या फायद्याकडं काय नक्की आहे हे पाहायला वेळ नाही. ग्रंथ हेच आपले गुरु आपण नुसतं तोंडाने म्हणतो, पण हल्ली ग्रंथ वाचणंच बंद झालेलं आहे. लोक टीव्हीच्या इतके आहारी गेलेत. पूर्वी टीव्हीचा नाद लागला, आता तो गेला ना आता मोबाईलचा नाद लागला. ज्याच्या त्याच्या हातात मोबाईल, कोणी कोणाशी बोलायला सुद्धा तयार नाही. कुठला कार्यक्रम ठेवला तर लोक येत नाहीत.
घरीच पुस्तक आमच्याकडे आहे, मोबाईलमध्ये सगळं मिळतं. अरे आता Dnyaneshwar माऊलींनी सांगितलं आहे की गुरुच्या तोंडून ऐकणं हे जास्त फायदेशीर आहे. भगवान श्रीकृष्णसुद्धा सांगतात समुद्रातलं पाणी पिण्यासारखं लायक नाही, पण ते जर पाणी मेघाने पकडलं तर ते गोड होतं. तसं गुरुच्या तोंडून तुम्ही उपदेश ऐकणं, त्याच्या तोंडून प्रवचन ऐकणं हे तुम्हाला जास्त फलदायी आहे. ग्रंथ वाचणं हे जास्त फलदायी आहे. मग आता हल्ली पालक काय करतात, मुलाला छोटा असताना मोबाईल हातात देतात, टॅब घेऊन देतात. अरे पुस्तकं द्या त्याला, चांदोबासारखं मासिक द्या, त्याच्यातल्या गोष्टी वाचून मुलांवर परिणाम. श्रावण बाळाची गोष्ट वाचली की मुलांना वाटायचं की आपण पण श्रावण बाळासारखं वागावं. शिवाजी महाराजांची गोष्ट ऐकली की लोकांना वाटायचं आपण सुद्धा शिवाजी महाराजांसारखं शूर व्हावं. हे मनावर संस्कार घडवणारी पुस्तकं आहेत. आपण जर लहान मुलांना मोबाईल दिलं तर ते काहीतरी हॅरी ट्रुमन बिरमन काय हरिपाठ वगैरे ते पाहत बसतात, त्याचा काही उपयोग त्यांच्या संस्कारामध्ये होत नाही. म्हणून आपल्याला जर मुलांवर संस्कार घडवायचे असतील, आपल्याला संस्कार करायचे असतील तर आपण त्यांना ग्रंथ वाचायला दिले पाहिजेत. रामायण पाहून त्या काळामध्ये लोकांमध्ये बदल झाले होते की भावाचा मान राखावा, आदरार्थी बोलावं. खूप जणांमध्ये त्यावेळेस सगळ्यांच्या त्यावेळेस की आमच्यामध्ये सुद्धा रामायण पाहून बदल झाला की आपण असं भांडता कामा नये, भावाच्या मागं उभं राहिलं पाहिजे. भावा भावांची भांडणं त्यावेळेस कमी झाली होती. लोकांना गंमत वाटते, पण ज्यांनी अनुभवलं त्यांनी अनुभवलं. मग आपल्या मुलांवर चांगले संस्कार करायचे असतील तर आपण त्यांना ग्रंथ वाचायला दिले पाहिजे. ग्रंथ म्हणजे भले मोठे भगवद्गीता, महाभारत नाही का, श्रीमद भागवत कथा असं द्या असं नाही म्हणत. ते लहान आहे तर त्यांना चांदोबा द्या, हिसाबनीतीची पुस्तकं द्या, छोटे छोटे चांगले संस्कार करणारे पुस्तकं द्या. आणि कंपल्सरी काय हे पुस्तक वाचल्याशिवाय तुला नवीन ड्रेस घेणार नाही. तर ते संस्कार घडणार आहेत, मुलं आईबाबाचा मान ठेवणार आहेत, नाहीतर तुमचं नशीब आहेच. आणि शेवटची जी ओवी आहे, दृष्टादृष्ट विजय होवावेजी. आता दृष्टादृष्ट सांगितलं, दृष्ट म्हणजे जे दिसतं, अदृष्ट म्हणजे जे दिसत नाही. आता काय आहे, याचेसुद्धा अनेक लोक वेगवेगळा अर्थ काढतात आणि तो अर्थ निघतो. आता दुष्ट म्हणजे काय, तर इहलोकातलं सुख. अदृष्ट म्हणजे काय, न दिसणारे परलोकातले सुख, असा एक अर्थ निघतो. सुख, धर्म, अर्थ, काम. दुष्ट सुख म्हणजे काय, धर्म, अर्थ, काम, हे तीन गोष्टीतलं सुख. आणि अदृष्ट म्हणजे मोक्ष मिळाल्यानंतर मिळणारं सुख.
न दिसणारे शरीर आणि आपलं दिसणारे शरीर न दिसणारे मन असा पण त्याचा अर्थ काढता येतो. दुसरा प्रश्न येतो, दिसणारे वर्तमान काळ न दिसणारा भविष्यकाळ याच्यावर आपला विजय व्हावा असा पण अर्थ निघतो. तुम्ही काढाल तसा आहे. दिसणारे जग न दिसणारे मोक्ष आत्मा वगैरे यावर विजय मिळावा असं म्हणतो. तर अशा प्रकारे अनेक अर्थ जरी काढले तरी त्याचा खरा अर्थ एकच आहे की तुम्हाला इहलौकिकचे सुख आणि पारलौकिक सुख मिळावं. आसक्ती निर्माण झाली की कर्मकांड चालू होतं. माणसाला मग सुख पाहिजे तर काय करतो तो? कर्मकांड कर, तीर्थयात्रा कर, काहीतरी खोटं नाटक चोऱ्या माऱ्या करून मग दान लोकांना दाखवण्यासाठी दानधर्म कर. मग त्याला वाटतं आता मी एवढा दानधर्म केला, अरे पण पैसे कसे मिळवले तू? तुझं कर्म चांगलं असेल तर कर्माचं फळ चांगलं मिळेल, वाईट कर्म असेल तर वाईट कर्माचं फळ वाईटच मिळेल, या जन्मी पण मिळेल, पुढच्या जन्मी पण मिळेल. म्हणून Dnyaneshwar mauli आपल्याला समजून सांगतात, तरी विषयातून काही आपण हे वाचून नाही, मग विषय कवन काही वादतील कवना. विषय कितीही होऊ दे, की मला ओढ लागली काही करून मला टीव्हीची सिरियल पाहिजे, पण मी त्याच्यापासून मनापासून निवृत्त झालो, नाहीच पाहिजे मला, तर त्या टीव्हीतल्या कथाचा विषय परिणाम माझ्यावर होत नाही. मित्र दारू पितात, मला खूप इच्छा झाली की आपण एक ग्लास घेऊन पाहावी, पण माझ्या मनाने ठरवलं नाहीच प्यायचं, तर त्या दारूपासून होणारे दुष्परिणाम मला जाणवणार नाहीत. म्हणजे आपल्याला मनावर ताबा ठेवता आला की आपण आपल्या दुःखापासून आपोआपच दूर जातो आणि सुखप्राप्ती आपल्याला होते. जो मनावर आणि इंद्रियावर विजय मिळवतो त्याला सगळीकडेच विजय मिळतो. आणि म्हणून ग्रंथोपजीवी होणं फार अवघड नाही. आपण आपल्या रोजच्या वाचनामध्ये एक तत्व ठेवायचं की आपल्याला देवपूजा करायची, एक ज्ञानेश्वरीचे एक पान जरी वाचलं रोज तरीही चालतं. नाही तेवढा पण वेळ मिळत तर निदान pasaydan म्हणा, सुट्टीच्या दिवशी कुठंतरी प्रवचनाला सगळ्यांना घेऊन जा, मुला बाळांना बायकोला. लोकांना असं वाटतं बायका पोरांना घेऊन प्रवचनाला जायचं, आम्ही काय म्हातारे. अरे सुख हे तुला तरुणपणी पाहिजे ना, मग तरुण वयातच गेलं पाहिजे ना. ते ऐकलं तर सुख लाभेल, नाही तर कसं लाभेल. म्हातारपणी मग म्हणलं आम्ही तीर्थयात्रा करतो, पाय साथ देत नाही, मी ग्रंथ वाचतो, डोळे साथ देत नाही, मी प्रवचनाला जातो, ऐकायला येत नाही.
इंद्रिय साथ सोडायला लागतात, मग म्हातारपणी करणार का? म्हणून ह्या चांगल्या गोष्टी तरुण वयापासूनच करायच्या. जे तरुणपणी करतो, ज्यांनी तरुणपणात पैसे साठवले त्याचं म्हातारपण चांगलं सुखात जातं. पण तरुणपणामध्ये पुण्यकर्म केलं तर म्हातारपणी तुम्हाला काही त्रास होत नाही, सुखामध्ये जातं. तुमची मुलं तुम्हाला विचारतात, पैसा तुमच्याकडे टिकून राहतो, तुम्हाला आजारपण येत नाही. म्हणून तरुण वयापासूनच आपण आपलं ग्रंथ वाचले पाहिजे. त्याच्यातला एखादा तरी आपल्याला तत्वता साधारणतः आले किंवा मी रोज अन्नदान करेल, नाही बा मी रोज एक ज्ञानेश्वराचं ओळीतलं पान वाचेल, नाही का. आपल्याला जे जे शक्य आहे ते ते आपण मनापासून करावं. त्याच्यामध्ये Dnyaneshwar माऊलींचं जे pasaydan आहे त्याचा सगळा सारांश साठवलेला आहे. आज आपण आठव्या ओळीचं निरूपण इथं थांबूया. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती, सगळ्यांनी हे ऐका, मुलांना ऐकवा, तुमच्या परिचितांना हा व्हिडिओ पाठवा, व्हॉट्सअपवर पाठवा, फेसबुकवर पाठवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याच्या कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.